रिजर्व बँक Moratorium. चक्रवाढ व्याज दंडव्याज माफी कोविड काळात मिळणार का? Welcome, आपले स्वागत आहे Bankguru Kabra चॅनलवर. कायदा व वित्तीय जागरूकता, कर्जमुक्ती अपडेट्स करिता सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी ॲडव्होकेट महेश काबरा. आजचा विषय आहे रिजर्व बँक Supreme Court निवाडा, चक्रवाढ व्याज दंडव्याज माफी कोविड काळात मिळणार का? कोरोना लॉकडाऊन Moratorium कालावधीत व्याज माफी व कर्ज पुनर्रचना होणार का? चक्रवाढ व्याज दंडव्याज माफी मिळणार का? अशा शंका अनेक सभासद वाचकाकडून आल्या आहेत. या व अशा अनेक शंकांचे समाधानाकरिता Supreme Court निवाडा, रिजर्व बँक आदेश व चलन विषयक नीती धोरण दोन हजार वीस यांचा एकत्रित विचार करावा लागेल. लॉकडाऊन काळात उत्पन्न बंद होते. कर्जावरील व्याजाची माफी मिळावी अशी मागणी करणारी याचिका मान्य सर्वोच्च न्यायालयाकडे दाखल होती. Moratorium कालावधीतील व्याज माफी व कर्ज पुनर्रचना मदत बाबत निकालपत्र नुकतेच माननीय Supreme Court ने दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी जाहीर केले आहे. माननीय न्यायमूर्ती अशोक भूषण यांनी गजेंद्र शर्मा विरुद्ध युनियन ऑफ इंडिया प्रकरणात निवाडा दिला आहे. कोविड एकोणीस नुकसानी एक March दोन हजार वीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस या सहा महिने कालावधीतील चक्रवाढ व्याज आणि साधे व्याज मधील फरकाची रक्कम कर्जदारांना माफ करण्याची अनुदान घोषणा केंद्र शासनाने केली व कर्जदारांना थोडेसे बोजामुक्त केले आहे. नमूद अनुदान योजना अंमलबजावणी करणारे स्टेट बँकेने मान्य न्यायालयात कळविले की दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार वीस पावेतो सुमारे चार हजार तीनशे कोटीपेक्षा जादा रक्कम सुमारे तेरा कोटी कर्ज खाती जमा केली आहे. कृपया तुमचे कर्ज खाते तपासा. व्याज अनुदान योजना पात्रता रुपये दोन कोटीपेक्षा जादा नसलेल्या कर्जांना चक्रवाढ व्याज माफी देण्याचे ठरले. कर्जे M S E B loans, education loans, housing loans, consumer durable loans, credit card dues, automobile loans, personal loan to professionals, consumer consumption loans. रुपये दोन कोटीपेक्षा जादा कर्जांना व्याज माफी मिळणार नाही असे स्पष्ट करण्यात आले.
कर्जाचे Moratorium बाबत दुसरी मदत योजना, कर्जाची पुनर्रचना, Restructuring ऑफ अकाउंट. व्यक्तिगत एम एस एम ई कंपनी कर्जदारांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंत पुनर्रचना अर्ज करता येतील. त्यामुळे अजून संधी गेली नाही. आवश्यकता असेल त्यांनी जरूर लाभ घ्यावा. आता चलनविषयक धोरण पाहूया. चलनविषयक धोरण समिती एम पी सी चार डिसेंबर दोन हजार वीस रोजी जाहीर केले की सोयीस्कर Moratorium एकतीस ऑगस्ट दोन हजार बावीस पर्यंत सुरू ठेवणे गरजेचे आहे. किमान चालू आर्थिक वर्षात March दोन हजार एकवीस आणि पुढील आर्थिक वर्षात March दोन हजार बावीस भक्कम आधारावर वाढ पुनर्जीवित करणे आणि कोविड एकोणीसचा अर्थव्यवस्थेवरील परिणाम कमी करणे याचा विचार होऊन जोपर्यंत आवश्यक असेल तोपर्यंत अनुकूल सवलत स्थिती कायम ठेवावी लागेल, असे चलनविषयक धोरण समितीने जाहीर केले आहे. आपत्ती काळात रिझर्व्ह बँकेचे निर्देश पाहूया. वेळोवेळी आपत्ती नैसर्गिक आपत्ती येण्यामुळे मानवी जीवनावर मोठा परिणाम होतो आणि आर्थिक नुकसान पोहोचते. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या विध्वंसात एकत्रित पुनर्वसन प्रयत्नांची गरज आहे. केंद्र, राज्य आणि स्थानिक नैसर्गिक अधिकारी नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे प्रभावित लोकांच्या आर्थिक पुनर्वसनावर कार्यक्रम तयार करतात. छोट्या वित्त बँकांसह व्यावसायिक बँकांना देण्यात आलेल्या विकासात्मक भूमिकेमुळे नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित आर्थिक उपक्रमांना पुनर्जीवित केले जाते. आपत्तीच्या काळात लघु वित्त बँकांसह एस एफ बी व्यावसायिक बँकांची भूमिका विद्यमान कर्जे पुन्हा मुदतवाढ देणे आणि कर्जदारांच्या गरजेनुसार नवीन कर्ज मंजूर करून सवलत उपाय करणे ही आहे. व्याज दर चक्रवाढ की दंड व्याज? व्याज दर रिजर्व बँक ऑफ इंडिया दिशानिर्देशानुसार असेल. बँका कर्जदारांच्या अडचणीबद्दल सहानुभूतीशील दृष्टिकोन बाळगतील आणि आपत्ती पीडित लोकांना सवलत देतील. सध्याच्या थकबाकीच्या बाबतीत दंडात्मक व्याज आकारले जाणार नाही. बँका चक्रवाढ व्याज स्थगित करतील. बँका दंडात्मक व्याज आकारणार नाहीत आणि रूपांतरित कर्जाच्या बाबतीत आधीपासून आकारलेले दंड व्याज माफी देण्याचा विचार करतील. इतर सवलती. पीडित लोकांची परिस्थिती सुधारण्यासाठी Bank त्यांच्या निर्णयावर अवलंबून उपाययोजना करू शकतात. ATM फी माफ केली जाऊ शकते. ATM मधून पैसे काढण्याची मर्यादा वाढू शकेल. ओव्हरड्राफ्ट ठेवीवरील फी लवकर माफी, क्रेडिट कार्ड, इतर कर्जांच्या हप्ता देयकांची उशिरा फी इत्यादी शुल्कांना माफी आणि क्रेडिट कार्ड धारकांना त्यांचे थकीत करिता पुढील एक दोन वर्षात परतफेड असलेल्या EMI मध्ये रूपांतरित करण्याचा पर्याय देतील. त्याशिवाय बाधित लोकांना होणारा त्रास लक्षात घेऊन नियमित व्याज व्यतिरिक्त शेती कर्जे खात्यात सर्व व्याज शुल्क माफ केले जाऊ शकते.
Bank गुरु चॅनलवर भेट देण्याकरिता धन्यवाद. कायदा व वित्तीय जागरूकता, कर्जमुक्ती अपडेट्स करिता सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.